नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी जीवाला बोलते, जीवा मला आता तुम्ही खोटे बोलत आहात असे वाटत आहे. तुम्ही ज्या मुलीवर एकतर्फी प्रेम आहे असे जेव्हा मला म्हणला होतात, मला वाटते त्या मुलीचे देखील तुमच्यावर प्रेम होते. तुम्ही दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होतात. आता मला तुम्ही सर्व काही सत्य सांगा. जर तुमच्या तिच्यावर जर जीवापाड प्रेम नसते तर तुम्ही तो बॉल देखील जपून ठेवला असता नसता. आणि त्यावेळी जीवा मात्र अतिशय अस्वस्थ होतो आणि तो काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो काव्य ही जीवाकडे येते आणि जीवाला बोलते, जीवा तू तुझ्या छातीवरचे नाव जाळून फक्त नाव जाळले नाहीस तर तू माझे अस्तित्व देखील जाळले आहेस. आता ही काव्या तुझ्यावर जीवापाड प्रेम करून आपल्या नवऱ्याला सोडून तुझ्याशी नाव जोडू पाहत होती, परंतु तू माझ्यासाठी फक्त ताईचा नवरा उरला आहेस. मिस्टर जीवा देशमुख, तू प्रेम कसे करावे हे मला शिकवलंस आणि प्रेम कसे करू नये हे देखील शिकवले. त्यानंतर धन्यवाद. आजपासून तुझा आणि माझा काहीही एक संबंध नाही असे बोलून ती तिथून निघून रागाने जाऊ लागते. आणि त्याच वेळेस जीवा देखील लगाकून त्याच्याकडे पाहतच राहतो. काव्या मात्र अतिशय दुःखी झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि जीवा खरंच एकमेकापासून आपले सर्व नाते तोडणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.